धरा चहा घ्या. <laughs> संध्याताई थकून आले साखरपुड्यावरून.
थकून नाही आले बाई, झोप झाली तुमच्या इथे येऊन. एक झोप झाली. एले चहा झाला का मला? हा Archana.
त्यांना दे पहिले. आईला दे.
अंशू झोपली,
आईला दे पहिलं.
आई शेंगा खात आहे.
आईला नाव.
संध्याताई ते गेल्यानंतर मम्मी आणि पप्पा पण आलेले होते. तर हाय हॅलो गुड इव्हिनिंग, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ता आहे ना पाच साडेपाच वाजले आणि मी आत्ता व्हिडिओला सुरुवात करते. तर आज भरपूर सारे पाहुणे आले आमच्याकडे. तर कोण आले ते सगळ्यांना तुम्हाला दाखवते मी. तर चला सगळे मध्ये बसलेले आहे. तर इकडे ना मस्त झाडं पण खूप छान झाली आहे. पावसाचं वातावरण झालं होतं ना, गरम तर भरपूर होतं आहे, पण झाडांना फुलं बघितली कशी आली, छान आली मस्त. आणि जाईंनी जास्वंदीच्या झाडाची कटिंग केली आहे, एक सारखं कापलं आहे. आणि इकडे ह्या झाडाला फुल बघा ना किती सुंदर आलंय, छान आहे ना. तर मला तर खूप आवडतं बाई. काय आलं? बापरे, ॲमेझॉनवरून ऑर्डर केली होती काय?
खोल रे, कशी पाहू रे.
चला बरं, पा पप्पांना पण बघायची कशी, खोल बरं. ओ बापरे, मी येईपर्यंत तू कंपास बॉक्स खोललं नाही का? ए बापरे, ए, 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 निघालं निघालं.
मोरे, मला पहिलं मम्मीला दाखवायची कंपास बॉक्स.
हा, शिवला बघा ना किती आतुरता लागली. हा, दोन दिवसापासून कंपास बॉक्सची वाट बघत होता. अरे बाप रे, बघू रे शाईन स्टारची. पप्पा खोलून देतील बघू, पप्पा खोलताय.
हे जोरात आहे रे.
काय प्राइस आहे हो?
चार हजार.
चार हजाराची. एक शून्य सगळ्यांनी काढून टाका बर का. चार हजाराची कंपास आहे शूची, त्याच्यातला एक शून्य सगळ्यांनी कमी करा, म्हणजे तितक्या प्राइसची कंपास आहे शूची.
थांब ना, पाहू दे मला नेमकी काय भानगड आहे.
शिवला आहे ना कंपास बॉक्स ऑर्डर केली होती, छान आहे. तिचं जे पार्ट आहे ते पण खूप छान आहे आणि हेवीमधले आहे, तर छान आहे. ते सगळे आले होते ना, तर त्यांच्यासाठी ना मी चहा ठेवला होता इकडे सगळ्यांसाठी. तर सगळेजण हॉलमध्ये बसलेले होते जुन्या. तर भाऊ पण आले. नंदा मावशी आल्या आल्या पापड लाटायला बसलाय.
ऑर्डर स्वीकारल्या जाते.
हा, ऑर्डर घ्यायची आता. मावशींनी पण सुरुवात केली पापड लाटायला.
ऑर्डर पटापट टाका म्हणा.
हा.
भगवती मला.
तर मावशीन ते थांबले आता जेवण करण्यासाठी. मी ना इकडे भात टाकलाय, जया ताईंनी तयारी करून दिली. आता इकडे भात टाकलाय, बटाट्याची भाजी पण टाकली आणि पीठ पण मळून ठेवलंय ताईंनी. तर आता स्वयंपाकाला लागलोय. मसाले भात आणि तव्यावरचं पिठलं आणि बटाट्याची भाजी तर केलं होतं आणि सगळ्यांना आहे ना जेवणासाठी थांबवलं होतं. पण आता ऋतुताईंच्या सासूबाई आल्या ना तर त्यांना भेटण्यासाठी गेलेले होते. आल्यानंतर आहे ना लगेच जेवणासाठी बसले सगळेजण. तर सगळे आम्ही जेवणासाठी बसलो होतो. मीही नंतर बसली. मग सगळ्यांचा व्हिडिओ म्हटलं काढून घेऊ आणि नंतर मग मी बसले. तर सगळेजण जेवणासाठी बसलेले होते इकडे. चंदा मावशीना घरी गेलो. भारता मावशी कार्यक्रमासाठी बाहेर गेलेल्या होत्या. तयार आहे. आणि काय खाते अंशू तू? अगं ऐकू नाही येते सगळ्यांना, नीट बोल. काय बोल खातीये? हा
काय मसाले भात, हे दही वडे आणि हे पिठलं.
मावशी निघाले आहे, लता मावशी पण निघाले आहे. Good night, good night. आम्ही आज जास्वंदी छाटली, बघितला का तुम्ही? तर हा व्हिडिओ आहे ना आज सकाळचा येतोय तुम्हाला. तर दादा आहे ना देव न्हाणत होते, तर देवांना आंघोळ वगैरे घालत होते. आणि इकडे ना बाहेर आईंनी ना जास्वंदीचं झाड सकाळी सकाळी कट केलं होतं. तर त्याला आहे ना खूप कीड लागली होती, म्हणून मग थोड्याशा फांट्या कट करून टाकल्या, म्हणजे झाड आहे ना छान फुटतं. तर त्यांचं चालू होतं सकाळी झाडं कटिंग करायचं काम. मी इकडे सगळ्यांसाठी मस्त चहा ठेवला होता आणि माझी ना देवपूजा. आई आहे ना जास्वंदीचे कट झालेल्या फांट्या आहे ना तर त्या लावून देत होत्या, कारण की मग त्या कोणाला पण देण्यासाठी कामं येतात. मग त्या आहे ना कट करून सगळ्या फांट्या त्यांनी छान लावल्या. इकडे ना कट केलेल्या फांट्या वगैरे पडलेल्या होत्या ना, तर तो ओट्यावरचा पसारा थोडासा आवरून घेतला.
आईंनी ना त्यामधल्या जाड जाड ज्या फांट्या होत्या ना त्या लावण्यासाठी काढून घेतल्या होत्या. तर फांट्या काढल्या की कोणाला पण लावण्यासाठी लागत असल्या की देऊन टाकतो आम्ही. गल्लीमध्ये जर कोणाला पाहिजे असलं तर देऊन टाकतो. आणि काही फांट्या आहे ना आईंनी ना छान अशा कट करून लावल्या होत्या, तर त्या फुटल्या की परत कोणी ना कोणी मागतंच काड्या, तर मग त्या कोणाला पण लावण्यासाठी येतं जातं. तुम्ही बघू शकता ही मधली फांटी जी लावलेली आहे ना ती आम्ही अशीच लावलेली होती, तर आता किती छान फुटली ती. तर तसंच आईंनी आता कोरफड लावून ह्या काड्या पण लावून दिल्या होत्या. आणि इकडे बघू शकता तुम्ही झा चिमणी म्हणजे पक्षी एक चिमणी नाही आहे, तर ते मस्त झाडावर आहे ना गवत आणून त्याचं घरटं विणत होतं. तर खूप छान सकाळी सकाळी असे दृश्य झाडांवर दिसतात. सकाळी सकाळी ना पाणी आलं होतं ना, तर मोटर आहे ना लीक झालेली आहे. तर मोटर दाखवत होत्या आई, सांगत होत्या मिस्टरांना की थोडीशी व्यवस्थित करून घ्यावं लागेल आपल्याला असं. Good morning
Good morning. चाय.
Anshu.
हे बाळा, आवर ना पटपट, फ्रेश होई ना, फ्रेश होईन लवकर.
Anshu good मॉर्निंग बोल सगळ्यांना. आ काय
गुड मॉर्निंग बोल ना फ्रेश मध्ये.
गुड मॉर्निंग अंशू आत्ता झोपेतून उठले.
यायचंय ना तुला मा बरोबर? मग गुड मॉर्निंग बोल फ्रेश मध्ये. अरे आळस देऊन नाही ना, आळस देऊन नाही ना, असं फ्रेश मध्ये म्हण गुड मॉर्निंग.
अंशू आत्ताच झोपेतून उठली आहे. आ तुला दूध घ्यायचं बाबड्या? हा दूध देऊ ना? सर्दी. मी ना इकडे आता बेल खोडून घेते, कारण की ना जा आईंना ना पूजेसाठी पण न्यायचा होता आणि कट केला होता ना आईंनी, तर म्हटलं चला तो खोडून ठेवू म्हणजे देवांना पण व्हायला काम येईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.